हाय, नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे वडगाव काटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि आता जे मी तुम्हाला एक दोन गोष्टी जे सांगणार आहे ते तुम्ही लक्ष देऊन ऐका, कारण जे बघणार आहेत, जे लाईक करतात, शेअर करतात, ह्यात तुम्हाला काही चुकीचं असं वाटतं का की ह्याच्यामध्ये किंवा मोठ्यानेच व्हिडिओ करावा किंवा बारक्याने करू नये का, असं का तुम्हाला वाटतं का की बाबा मोठे करतात म्हणून बारक्यांचा हा गुन्हा आहे की बाबा आता त्याच्यामध्ये आता मी गणेश कांबळे मी जी व्हिडिओ करतो किंवा जे कामावरचे आहेत किंवा कुठले काही कामाचे असतील, काही घरचे असतील, काही बाहेरचे असतील, हा व्हिडिओ जर मी व्हायरल केला, यूट्यूबला जर सोडला, तर असं प्रत्येकाला का वाटतं की गणेश कांबळेने व्हिडिओ करू नये असं लोकांना वाटतं. लोकांचा हा गैरसमजपणा कधी जाणार मला सांगा. तुम्ही प्रत्येकजण मोबाईल घेता, 18 वर्षाच्या पुढल्याला मोबाईल प्रत्येकाला आहे. त्यात म्हणजे लेखीपत्र किंवा असं आहे का कुठं की बाबा त्यानं मोबाईल 18 वर्षाच्या पुढल्यानेच घेतला पाहिजे, त्याच्या आतल्यानी कोणी घेतला नाही पाहिजे, असं आहे का कुठं? मग ह्या व्हिडिओमध्ये बनवायला कोणाचं बंधन आहे का? ह्या व्हिडिओला बंधन असतं तर मोबाईलवाल्याला प्रत्येकाला व्हिडिओ काढू दिला नसता, मला असं म्हणायचं आहे. मग हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. मला असं का म्हणतात की मग व्हिडिओ तू का काढतो, तुला शोभत नाही? मग असं म्हणायचं का मोठे माणसं दोन दोन मजली बंगले बांधतात, घरं बांधतात, POP करतात, त्यांनी करू नका, तुम्ही बी गरिबासारखं पत्र्याच्या शेडमध्ये राहा, असं चालन का? ज्याची ज्याची त्याची प्रगती ज्याच्या त्याच्या संग असते, हे लोकाला का नाही समजत? मला एवढंच म्हणायचं आहे, मला एवढंच म्हणायचं होतं की ह्या गणेश कांबळे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही लाईक आणि शेअर करून कळवा मला की जेवढा तुमचं शेअर होईल, जेवढे लाईक होतील, तेवढं मला समजून जाईन मी की हा माझा व्हिडिओ चांगला आहे आणि प्रत्येकाला आवडला आहे असं मी समजून मोहरी चलन. माझा व्हिडिओ मोहरी मी टाकायचा की नाही टाकायचा ते तुमच्यावर सगळ्यावर मी डिपेंड करतो.